केंद्र शासनाने त्रिभाषा सूत्र अवलंबलेलं आहे शिक्षणामध्ये. त्यामध्ये हिंदी भाषा सक्तीची केलेली आहे. तर मुळात आपल्या महाराष्ट्रातील लोकांना प्रश्न पडला असेल, आपण सगळे लोक महाराष्ट्र इंग्रजीच्या मागे धावला असताना आणि अलीकडेच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असल्यामुळे आता हिंदी भाषासुद्धा सक्तीची केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये फार मोठं वादंग निर्माण झालेलं आहे आणि या वादंग निर्माण झालेले असल्यामुळे या गावकुसासोबत आपल्या गावगाड्यातील लोकांना प्रश्न पडलेला आहे की हिंदी बेटर असेल का ते इंग्रजी बेटर असेल का आपली मायबोली मराठी भाषा बेटर असेल की महत्त्वाची असेल. आता बेटर हा मी सुद्धा इंग्रजी शब्द मध्ये मध्ये उच्चारत आहे. तर परिणाम असा झालेला आहे की आपल्यावर फार मोठा प्रभाव या इंग्रजी भाषेचा आहे आणि ही जगाची ज्ञान देणारी भाषा इंग्रजी असल्यामुळे इंग्रजीचा आपण सन्मानच केला पाहिजे. पण मला शिक्षक म्हणून एक एक सांगावंसं वाटते की आपल्या मातृभाषेतून जे शिक्षण आपण घेत असतो, आपल्या विद्यार्थ्यांना देत असतो, त्याच्या एवढी कुठल्याही भाषेमध्ये क्षमता नाही, तेवढी ताकद नाही, तेवढी कुवत नाही की तेवढं ज्ञान आपण आपल्या विद्यार्थ्यांना देऊ शकू. तर विद्यार्थी मित्रांनो, पालकवर्गांनो, आता हिंदी भाषा सक्ती करण्याचा हा जो केंद्र सरकारचा डाव आहे तो आपण हाणून पाडला पाहिजे. एका बाजूला आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा आणि दुसऱ्या बाजूला काही कालावधीनंतर हिंदी भाषा ही सक्तीची करायची. त्यामुळे अभिजात भाषेचा दर्जा देऊन तुम्ही काय साध्य करणार आहोत आणि आता हिंदी भाषेत तुम्ही सक्तीचे करून नेमकं तुम्हाला काय साध्य करायचं आहे, हाही प्रश्न आमच्या या महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. तसा तुमच्या मनाला पडलेला प्रश्न आहे आणि माझ्याही मनाला पडलेला प्रश्न आहे. मुंबईसारख्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये, पुण्यासारख्या महत्त्वाच्या सिटीमध्ये प्रामुख्याने मराठी विषयामध्ये नापास होणारे विद्यार्थी या महाराष्ट्रामध्ये आढळून येतात, जे की त्यांची मातृभाषा आहे. पण दुसऱ्या बाजूला इंग्रजी भाषेच्या वाढत्या प्रभावामुळे लोक कॉन्व्हेंटमध्ये जातात, इंग्रजी स्कूलमध्ये जातात आणि गेलं पाहिजे, कारण का इंग्रजी ही जगाला ज्ञान देणारी भाषा आहे.
आणि तुम्ही अभिजात भाषेचा दर्जा या मराठी भाषेला देता, तिचं महत्त्व कमी करायचं म्हणून तुम्ही जर हिंदी भाषा या महाराष्ट्राच्या लोकांच्या अभ्यासक्रमावर जर लादत असाल तर ते महाराष्ट्र कधीही तुम्हाला सहन करणार नाही, माफ करणार नाही. हे राजकारणी लोक आपले पोळी भाजण्यासाठी विविध युक्त्या लढवत असतात. आता काही दिवसानंतरच बिहारमध्ये इलेक्शन येणार आहे. त्या इलेक्शनच्या अनुषंगाने हा निर्णय घेतला आहे का, हाही प्रश्न मुळात पडलेला आहे. आम्ही शिक्षक म्हणून आमच्या वर्गावर जातो, विद्यार्थ्यांना मराठी भाषेचं ज्ञान कमीच आहे असा आमचा तरी समज आहे. आता शासनाचा काय समज आहे आम्हाला त्याबद्दल काही बोलायचं नाही. शिक्षणतज्ज्ञ म्हणून काही शिक्षणतज्ज्ञांनी यावर प्रखर मत व्यक्त केलेलं आहे. ज्या इंग्रजी शाळेत शिकणाऱ्या मुलांना मराठी भाषा शिकवली जाते त्या मराठीचे लेखकसुद्धा त्यांना ज्ञात नसतात. मग आता का म्हणून आम्ही हिंदी भाषेचे लेखक लक्षात ठेवायला पाहिजे, का म्हणून त्यांचं आम्ही साहित्य वाचायला पाहिजे आणि मराठी भाषेला आम्ही दुय्यम दर्जा का द्यायला पाहिजे? या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचाच प्रामुख्याने आपण त्याला प्रथम स्थान दिलं पाहिजे. इंग्रजी भाषासुद्धा महत्त्वाची आहे, हिंदी ही भाषासुद्धा तेवढी महत्त्वाची नाही असं आम्ही म्हणणार नाही, तरी पण हिंदी भाषेचा सक्तीचा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये करू नये, या ऐच्छिक प्रश्न ठेवायला पाहिजे. ती आपल्या सक्तीची म्हणून या महाराष्ट्रामध्ये लादू नये किंवा कारण अनेक लोंढे परप्रांतातून या महाराष्ट्रामध्ये येत आहेत. जर हिंदी भाषेला आपण जर सक्तीचं शिक्षण केलं तर ते अजून लोंढे मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे आणि इथले जे भूमिपुत्र आहेत त्या भूमिपुत्रावर अन्याय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून मी शासनाला अशी विनंती करतो की जो आपण त्रिभाषा सूत्र लागू केलेला आहे तर त्रिभाषा सूत्र त्याच्यामध्ये एक भाषा ही ऐच्छिक ठेवावी, मातृभाषा ही कंपल्सरी केलं पाहिजे. द्वितीय भाषेमध्ये आपण हिंदी किंवा इंग्रजी या दोघांपैकी एक ऑप्शन ठेवायला पाहिजे. कोणतेही तिन्ही ऑप्शन आपण सक्तीचे करायला नको पाहिजे, अशी माझी प्रामाणिक भूमी आहे. या महाराष्ट्राच्या लोकांची भूमिका ही तीच आहे. म्हणून या इथल्या या सरकारनी या जनभावनेचा लक्षात घेता ती हिंदी भाषा सक्तीची करू नये अशी मी विनंती करतो. धन्यवाद.